नमस्कार, KANAK KHUSHI NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. निवडणुकीची रणधुमाळी झाली सुरू. बातमी बघत रहा शेवटीपर्यंत KANAK KHUSHI NEWS चॅनलवर डॉक्टर अतुल लामसंगेकडून. महाराष्ट्राची उपराजधानी नागपूर जवळील लागून असलेल्या 3 नगर परिषदा व एक तर एक नगरपंचायत अशा 4 निवडणूक केंद्रे जवळच असल्याने सर्व राजकीय पक्ष आणि नेत्यांचे लक्ष लागलेले आहे या 4 निवडणूक क्षेत्रामध्ये. यामध्ये स्थानिक आमदार भाजपचे sameer meghe तर काँग्रेसचे माजी मंत्री sunilkedar, Rashtrawadi Congress Sharad Pawar गटाचे माजी मंत्री रमेशचंद्रजी बंग या तिन्ही राजकीय मोठ्या नेत्यांची कसोटी लागणार आहे. या 4 निकालावरून जिल्हा परिषदेच्या निवडणुकीचे देखील चित्र निर्माण होणार आहे. म्हणून या तिन्ही नेत्यांची कसोटी लागणार असे दिसत आहे. नागपूर लगतच्या नगरपंचायत आणि नगर परिषद यामध्ये होऊ घातलेल्या निवडणुकामधील हिंगणा तालुक्यातील नीलडोह येथे अनुसूचित जाती महिलासाठी राखीव असून त्याचप्रमाणे wanadongri येथील नगराध्यक्ष अनुसूचित जाती महिलासाठीच राखीव आहे. त्याचप्रमाणे Digdoh देवी हे सुद्धा अनुसूचित जाती महिलासाठीच राखीव आहे. तर wadi येथील नगराध्यक्षपदाचे खुला प्रवर्गामधून सर्वसाधारणसाठी राखीव असल्यामुळे यामुळे आता एक नगरपंचायत आणि 2 नगरपरिषदा यामध्ये अनुसूचित जातीच्या महिलांना नगराध्यक्षपदाचे आरक्षण लागू झाल्यामुळे सर्व राजकीय पक्षांना आता अनुसूचित जातीतील सुशिक्षित महिला शोधण्याकडे लागलेले आहे. यात मात्र निर्णायक ठरणार आहेत बहुजन समाज पार्टी आणि Vanchit Bahujan Aghadi, Republican Party of India या पक्षांच्या देखील मिटिंगा सभा सुरू असून आता या निवडणुकीमध्ये हे देखील निर्णायक ठरणार आहेत. आणि आता कोणाच्या बाजूने निकाल लागेल याचा निर्णय या बहुजन समाज पक्ष, वंचित बहुजन आघाडी, रिपब्लिकन पक्ष यांच्यावर अवलंबून आहे.
त्यासोबतच शिवसेनेतील शिवसेना एकनाथ शिंदे गट, त्याचप्रमाणे उद्धव ठाकरे शिवसेना गट यातील कोणत्या शिवसेनेची रणधुमाळी जास्त गाजेल हे सुद्धा निर्णायक ठरणार आहे. धन्यवाद. आपण बघत होता KANAK KHUSHI NEWS channel. Kanak Khushi news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.